फुटलाय, काहीला फुटतोय, म्हणजे 3 महिन्यात असे मागे पुढे झाड आहेत सगळी.
हं, हं. हो, हो, हो.
पण आपल्याला सुरुवात झाल्यापासून शेवटपर्यंत आपल्याला कम्प्लिटली 3 महिने आंबा पुरतो खायला.
हो.
म्हणजे जो आस्वाद आहे, हा नाही काहीच नाही, मनसोक्त आपण आहे, पाहुणे रावणे आहे, सगळ्याला वानोळे आहे, सगळं आहे.
लमसम पाहायचं काम नाही. हो, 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 हो.
आणि इथून पुढं जे आहे हे सगळं केशर आंबा आहे, 1000 झाड.
समोर.
तर हे याचं बाई चौथं वर्ष आहे आज. मागच्या वर्षी आपण बघितलं त्याला 5 टन माल निघाला, म्हणजे 120 रुपये किलोनं आम्ही जागेवर विकला, म्हणजे 6 लाख रुपयाचे आमचे पहिल्याच वर्षीच उत्पन्न आम्हाला मिळालं. पहा मग तुम्ही. आणि मग आता हे चौथं वर्ष आहे, मागचं तिसरं वर्ष होतं, म्हणजे मागचं पीक पहिलं होतं आमचं, हे सेकंड इयर पीक आहे आमचं आता.
किती वर्ष झाले त्याला मग? चौथं वर्ष. हं, हं.
आणि आता याला पुढच्या वर्षी याला धरणार आहोत, म्हणजे याला 3 वर्ष वय पूर्ण होतं पुढच्या जानेवारीमध्ये.
हो, हो.
म्हणजे असं नियोजन आहे टाकलेलं आहे.
नियोजन. हं, हं.
म्हणजे ही जे तुम्ही बघताय ना, याच्यामध्ये त्याला हे नावं दिलेली, LN
त्याचे शॉर्टकटचे फुल फॉर्म खाली.
शॉर्ट
LL double LL म्हणजे लिली, TP म्हणजे तोतापुरी, EM म्हणजे आम्रपाली, LN म्हणजे लंगडा, BD म्हणजे बदाम, KRU म्हणजे कोकण रुची, RT म्हणजे रत्ना, S म्हणजे सिंधू, DH म्हणजे दशहरी, HP म्हणजे हापूस, KR म्हणजे कोकणचा राजा, KE म्हणजे केंट, R म्हणजे राजापुरी, TM म्हणजे टॉमी, असे.
हं, हं. हं, हं. टर्म. चालेल.
<laughs> मागच्या वर्षी याचं उत्पन्न 450 झाडामध्ये म्हणजे 21 टन आलं आणि हे हां चौथ्या वर्षीच आणि हे पाचवं वर्ष आहे, ह्या वर्षी 36 टन उत्पादन मिळालं.
450.
म्हणजे 13,51,000 बाग आम्ही पोळ्याला विकला आणि त्यावेळेस 7 लाख रुपये त्याच्याकडे ॲडव्हान्स घेतले आणि बाकी माल उतरताना आधी पैसे देऊन नंतर बाग तोडायला लागला असं नाही, व्यापाऱ्याने येऊन जागेवर घेऊन गेला तो, पण लोकलचा.
हो. बरोबर. हे कुठे पाठवले मग तुम्ही? अच्छा, लोकलचेच व्यापारी.
म्हणजे 3 एकरात 13.5 लाखाचं उत्पन्न मिळणं म्हणजे एकरी 4.5 लाख रुपये.
हो हो हो. हो, एकरी.
अजून काय घेता? आणि मागच्या वर्षी 5 लाख रुपये आले.
रुबाबात परत विदाऊट टेन्शन. हा.
सांगा आता आमचा मुलगा नाही नोकरी लागला काय होणार लहान? मला सांगा काय नुकसान काय होणार? <laughs> चिकूची पण झाड आहे घरी खाण्यापुरतं. हे तुम्हाला पण तुम्ही याचं जांभूळ पाहिलं असेल, बहाडोली बघितलं असेल, राय जांभूळ बघितलं असेल, पण
हम्म हम्म.
हा.
हे पांढरं जांभूळ आहे, व्हाईट.
वाईट.
आणि याचा रेट म्हणजे 400 रुपये किलो आजचा.
अच्छा.
बहाडोलीचा रेट 300 रुपये किलोचा आहे. आता पुढच्या वर्षी हिला जांभूळ येतील 3च वर्ष. हे मागच्या <laughs> वर्षी लावलेलं फळ आहे, म्हणजे एक वेगळं.
3 वर्ष.
आणि ही 50 झाडं मी लावली मुद्दाम, हां, की वेगळं असं, कारण मॉल्समध्ये आज डायबिटीस खाणाऱ्याला, मोठ्या माणसाला जांभूळ खा वाटतं, पण तो रस्त्यावरच्या टोपलीतलं घेऊ शकत नाही.
अच्छा. हो हो हो. नाही.
उत्पन्न घ्यायचं हे केला प्रयत्न केला तर एक झाड तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत किमान 10,000 रुपये देईल किमान, कारण त्याचं 200 रुपये किलोच्या खाली व्हॅल्युएशन आज पण नाही मार्केटला.
हो हो हो.
तुम्ही आता आमचे एक श्रीगोंद्याला पाहुणे आहेत कोथिंबीर म्हणून, त्यांचं 1 एकरचा बाग आहे.
हम्म हम्म. अच्छा.
गेल्या वर्षी त्यांना त्याच्यामध्ये 14 लाख रुपये उत्पन्न मिळालं. बॉक्स पॅकिंग आणि ट्रान्सपोर्टेशन आणि काढणी खर्च वाजता त्यांना एकरी 10 लाख रुपये राहिले.
अरे,
आमच्या दुसऱ्या मित्राला साहेबराव मंडलिकला गेल्या वर्षी 7 लाख रुपये नुसते बांधावरच्या जांभळीच्या झाडामध्ये राहिले. हाच वान बहाडोलीचं. म्हणजे विचार करा, आज माझ्याकडे ही 70 झाडं आहेत आत्ता, म्हणजे इकडनं 22 आहे, तिकडनं 50 झाडाची लाईन आहे.
बाड.
म्हणजे बांधावर आपण दुसरं उत्पन्न काय घेतो?
हम्म हम्म.
लोक म्हणतात की एवढा मोठा रस्ता सुटला तुमचं उत्पन्न घटेल. घटेल कसं?
नाही नाही.
इकडून जांभळं आहे, इकडून जांभळं आहे, इकडून परत तुम्ही जर हे बघितलं की नारळाची झाडं आहे,
हम्म.
नारळाची.
वर्षात हे 300 नारळाची झाडं मला वर्षाला 5 लाख रुपये देणार पुढच्या वर्षीपासून.
बरोबर.
5 लाखाचा 2 गड्याचा खर्च भागला आणि 2 महिलांचा खर्च भागला.
हो हो हो. हो.
हो.
म्हणजे जे मळ्यातले वास्तव्याला गडी आणि मजूर लेबर आहे त्याचा खर्च पूर्णपणे बांधावरच्या झाडांचा निघणार आहे. मधला नफा तर निव्वळ आहेच.
हे 70 झाडाचं किती उत्पन्न होईल आता?
हे 70 झाडं तुम्हाला सांगतो, ही ही जी 70 झाडं आहेत आजही पर झाड इन ॲव्हरेज आपण 3,000 रुपये धरलं, कारण हे पहिलंच वर्ष पिकाचं राहणार आहे, कारण याचं वय 4 वर्षाचं आहे.
हा. हो.
हम्म.
हा.
म्हणजे आम्हाला मॅक्झिमम ह्या वर्षी त्याचे 2 लाख रुपये जांभळाचे मिळते
हो.
अरे.
ह्या 70 झाडापासून.
आणि 2 लाख रुपये कुठून येणार आहे मला सांगा ना.
बरोबर, बरोबर.
आज कारखान्यात कामगार करणार काम 12-15 हजार 20 हजाराच्या वर कामाला नाही.
हो, हो.
बरोबर.
12-15 हजार इन ॲव्हरेज केलं तर तुमचं 1.5-2 लाखाचं उत्पन्न निघत नाही. पण आमची ती बांधावरची झाडं तुम्हाला 2 लाख रुपये देऊ शकतात.
हो.
म्हणजे पहिल्याच वर्षी
बरोबर.
हं, हं.
याचं ज्यावेळेस आकारमान वाढेल त्यावेळेस ह्या एका झाडावर 3 ते 4 कॅरेट माल निघतो.
हं, हं.
म्हणजे 70-80 किलो माल निघाला तर म्हणजे तुम्हाला ते झाड 2.5-3 हजार झाड पडतं
बरोबर.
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 इन ॲव्हरेज, कधी पण पडतं. म्हणजे विचार करा, म्हणजे जागेवरचा रेट सांगितला आपण.
मिनिमम.
जर याचं ह्या 12 एकर क्षेत्राला आम्ही विदाऊट मोटार, विदाऊट इलेक्ट्रिक मोटरचं पाणी देऊ शकतो.
हो, हो.
म्हणजे एका शेततळ्यामुळे आमची एवढी मोठी सोय झाली की
हं, हं.
हां.
दिवसा लाईन नसेल तरी आमची गाडी दिवसा सायफनचा वापर करतो, रात्री लाईट ज्या आठवड्यात येईल त्या रात्री आम्ही शेततळ्यात पाणी सोडतो.
बरोबर.
म्हणजे तो एक फायदा असा झाला आम्हाला, लोकांना गाड्यांना रात्रपाळी करण्याची आम्हाला गरज भासली नाही.
हं, हं. बरोबर.
म्हणजे लोकांकडे रात्री गाडी टिकतच नाही. आता हे आता आपण पाहिलं मागे महिन्या 2 महिन्यापासून वाघाचा सगळीकडे बिबट्या बिबट्या, लोक रात्रपाळीला जात नाही.
हो, हो, हो.
पण आम्ही काय केलं की हे सायफनचा वापर दिवसा करायचा, रात्री यात पाणी सोडायचं.
हां. बरोबर.
ज्या दिवशी दिवसा लाईट असेल, मोटर असेल त्यावेळेस दिवसा वापरायची, ज्या दिवशी रात्रीची लाईट असेल त्या दिवशी शेततळ्यात पाणी सोडायचं, दिवसा सायफनना वापरायचं.
ते तर आहे.
म्हणजे आज 15 एकर क्षेत्र आम्ही निव्वळ सायफनमुळे वापरतो.
बरोबर.
शेततळ्याचा तो फायदा. आणि दुसरी गोष्ट, शेततळ्यामध्ये मासे सोडलेले आहेत.
हं, हं, हं.
त्या माशाचं काय होतं की त्याचं जे खत तयार होतं तर त्या खताचा पहिला फायदा मी फ्रुटिंगला म्हणजे मोसंबीसुद्धा पहिलं पाणी फ्लड पाणी देऊन फ्रुटिंगला त्याचा वापर करतो.
हं, हं, हं. हो, हो.
म्हणजे मागच्या लोकांना 5व्या वर्षी 2 टनसुद्धा माल मोसंबीचा निघत नाही, तिथं आमचा 34 टन माल, 36 टन माल यावर्षी निघाला आमचा, चौथ्या वर्षी 21 टन माल निघाला.
त्या पाण्यात. वाह, वाह! छान.
म्हणजे तो एक नॅचरलचा फायदा म्हणून. हो.